Kolhapur आतील ऐतिहासिक बिंदू चौक म्हणजे समाजाच्या असंख्य घडामोडींचा मूक साक्षीदार आहे. या बिंदू चौकातून कधी काळी विविध निवडणुकांच्या निमित्तानं सर्व पक्षीयांच्या प्रचार तोफा धडाडल्या आहेत. त्याचबरोबर पुरोगामी विचारांचा संदेश याच बिंदू चौकातून दिला गेलाय. ऐतिहासिक आणि सामाजिक स्थित्यंतराचा साक्षीदार असणाऱ्या बिंदू चौकात महात्मा जोतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आहेत. या पुतळ्यांना आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या दोन्ही पुतळ्यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज या दोन्ही महनीय व्यक्तींना अनेकांनी अभिवादन केलं. Kolhapur आतील बिंदू चौकातून दिला जाणारा संदेश राज्यासाठी दिशादर्शक असतो. स्वातंत्र्य युद्धात बिंदू माधव कुलकर्णी या युवकाला या ठिकाणी हौतात्म्य आलं, त्यामुळं त्याच्या स्मरणार्थ या चौकाला बिंदू चौक म्हणून ओळखलं जातं. या चौकात नऊ डिसेंबर एकोणीसशे पन्नास रोजी स्त्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा जोतिबा फुले आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्धपुतळे उभे करण्यात आले. हे दोन्ही पुतळे ब्रॉन्झ धातूपासून बनवलेले आहेत आणि भाई माधवराव बागल यांच्या पुढाकारानं शिल्पकार बाळ चव्हाण यांनी डॉक्टर आंबेडकर यांचा तर बाबूराव पेंटर यांनी महात्मा फुले यांचा पुतळा घडवलाय. या दोन्ही पुतळ्यांचा लोकार्पण सोहळा तत्कालीन नगराध्यक्ष द मा साळोखे यांच्या उपस्थितीत झाला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हयातीमध्येच हा पुतळा उभारण्याचा हा पहिलाच प्रसंग आहे. एकोणीसशे बावन्नमध्ये डॉक्टर आंबेडकर यांनी Kolhapur ला भेट दिली होती, त्यावेळी स्वतःचाच पुतळा पाहून ते अचंबित झाले होते. या दोन्ही पुतळ्यांच्या मध्यभागी सतरा ऑक्टोबर एकोणीसशे साठ रोजी हुतात्मा स्तंभ उभारण्यात आलाय. त्यावर स्वातंत्र्य लढ्यातील वीस हुतात्म्यांची नावं कोरलेली आहेत. अशा या ऐतिहासिक बिंदू चौकातील महात्मा फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांचे हे केवळ प्रतिकात्मक पुतळे नसून देशाला न्याय, नीती, समता, बंधुता या महान तत्वांचं संविधान देणाऱ्या महामानवांनी केलेल्या सामाजिक परिवर्तनाचं प्रतीक आहेत.